नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज माझी रेसिपी आहे लाल भोपळ्याचे घारगे किंवा लाल भोपळ्याच्या गोड पुऱ्या. त्या गोड आहे रेसिपी ही. तर आज रेसिपीला काय काय लागणार आहे, काय करायचं आहे, कसं करायचं आहे ते प्रथम आपण बघूया. चला, भोपळ्याच्या पुऱ्या आहेत त्यामुळे भोपळा महत्त्वाचा. भोपळा घेतला आहे तर तीनशे ग्रॅम दळदार भोपळा, लाल भोपळा असा पाहिजे. नंतर एक बाउल मी गूळ घेतला आहे, कमी जास्त करू शकता. जायफळाची पावडर घेतली आहे. नंतर इथे खसखस घेतली आहे एक टीस्पून भाजून घेतली आहे. आणि कणिक ह्याच्यात जस जशी बसेल, आत्ता मी एक बाउल घेतली आहे त्याप्रमाणे कमी जास्त आपण वाढवायची आहे का कमी करायची आहे. नंतर एक टेबलस्पून मी तांदूळाची पिठी घेतली आहे आणि थोडंसं मीठ लागणार आहे. एवढे पदार्थ आपल्याला लागणार आहेत. हे बघा, लाल भोपळा घेतला आहे, याचे दोन तीन तुकडे करायचे उभे असे. आणखीन कुकरमध्ये नॉर्मल थोडंसं पाणी घालून शिजवायचं, तीन चार शिट्या काढायच्या आहेत, म्हणजे मऊसर शिजला पाहिजे. साला सकटच आहे, धुवून घ्यायचा आहे. बघा, साला सकट भोपळा आहे तो धुवून घ्यायचा आणि अशा तीन पोळी करायच्या. कुकरमध्ये राहील एवढं थोडंसं पाणी टाकून तीन चार शिट्या काढून मऊ शिजवून घ्यायचा आणि याची सालं आपोआपच निघतील आणि मग गर वेगळा होईल, तो मग काढून घ्यायचा आहे. आणखी त्याला लागणारा मी गूळ घेतला आहे, हा चिरून घेतला आहे, बारीक लागणार आहे तो गूळ. त्याच्या हे स्मॅश करायचं भोपळा चांगला आणि त्याच्यात तो गूळ विरघळवून त्याचं असं सैलसर होईल, मग त्याच्यामध्ये कणिक घालायची, घट्ट बसेल तेवढी, आणि मग कणिक पुऱ्यांसारखी घट्ट झाली पाहिजे, मग त्याच्या पुऱ्या किंवा gharge करायचे. हे बघा, भोपळ्याचे दोन तुकडे करून घेतले, याच्यात मावतायत म्हणून. तर पाणी घातलं आहे थोडं. आता झाकण लावून आपल्याला तीन चार शिट्या करायच्या, मऊ चांगलं शिजेच तवर. आणि हा जो भोपळा आहे हा मी चिरून उकडून घेतला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही किसतो ना आपण च किसणीमध्ये, तसा किसूनही घेऊ शकता. आणि मग तो किस फक्त शिजवावा लागेल तो, म्हणून मग हे कसं की ह्याच्यामध्ये आपोआप शिजलं जाईल शिट्या घातल्यावर. मग कसं होतंय तर बघूया. हे शिजवून घेते, तीन चार शिट्या काढून घेते झाकण लावून. हे बघा, भोपळा छान शिजला आहे, बघा मऊ एकदम झाला आहे. आता ह्याच्यात काढून घेते, त्याचं साल आपल्याला काढायचं आहे. आणि ह्याच्यातल्या बिया आणि वरचं जे हे असतं ना ते आधीच काढून घेतलं आहे, स्वच्छ धुवून उकडायला ठेवला होता. आता ह्याचा गर असा काढून घ्यायचा आहे, सालं निघतात चांगली. हे बघा, आता जरा गरम आहे, काढून घेते सगळ्याची.
अशा तऱ्हेने काढून स्मॅशरनी आपल्याला स्मॅश करायचं आहे. हे बघा, हे मस्त मऊ झालं आहे. हे असं स्मॅशरनी स्मॅश करा, एकदम मऊ झालं आहे. याला पाणी सुटेल आता, गूळ टाकला की आणखीन पाणी सुटेल. त्याच्यामध्ये हे बघा, कापलेला बारीक कापलेला गूळ पाहिजे, किसलेला किंवा पातळ कापलेला हो याच्यात असं. मग याच्यामध्ये आपल्याला जायफळ पावडर टाकायची आहे, ही खसखस आहे भाजलेली आहे ती टाकायची आणि हे सगळं असं परत दाबून घ्यायचं. म्हणजे गूळ चांगला याच्यामध्ये गरम म्हणजे गरम पाहिजे, गार नाही, चांगला विरघळेल. चांगलं पाणी सुटलं की मग त्याच्यात कणिक घालून आपल्याला कणिक मळून घ्यायची. तर थोडा वेळ पाच दहा मिनटं ठेवावं लागेल, तर ठेवते मी. हे बघा, मीठ टाकायचं राहिलं. आपण गोड पदार्थात थोडं मीठ टाकतो ना, तसं तेवढंच टाकायचं चिमूटभर. बस, काही असं स्मॅश करून ठेवून द्यायचं, म्हणजे मग रस सुटेल, मग कणिक भिजवायची. बघा, गूळ चांगला विरघळला आहे, छान पाणी सुटलं आहे. आता त्याच्यात आधी एक टेबलस्पून जवळजवळ मी तांदळाची पिठी घेतली आहे, ती घालते याच्यात आधी. आणि मग लागेल तशी कणिक घालायची आहे. ह्याच्यात आपल्याला पुऱ्यांसारखी कणिक होईल एवढी कणिक त्याच्यात जिरेल अशी घालायची आहे. आता मी थोडी थोडी घालते अंदाजाने, मग मी तुम्हाला सांगेन किती लागली ती. एक बाऊल तर लागेलच. हे बघा, कणिक मळून झाली आहे, छान झाली, मऊसर मध्यम अशी. आता एक दहा मिनटं ठेवून द्यायची, रेस्ट करायला ठेवायची त्याला. आणि मग त्याच्यात तुम्ही पुऱ्या करू शकता किंवा मग gharge करतो ना आपण प्लास्टिकच्या कागदावरती असे थापून वडेसारखं, असं करून तळू शकता. डीप फ्राय करायची आहे तेलामध्ये दहा मिनटं. आता मी रेस्ट देते त्याला. बघा, अशी मध्यम गोळी केली, आता मोठी लाटून घेते. मग आपल्या सारख्या हव्या असतील तर त्याप्रमाणे जाडसरच करायची आहे, खूप पातळ नाही करायची ती. बघा, लांबट करून घेतली आहे, सारख्या व्हाव्या ना म्हणून मी आपल्या आणि कापून घेते, दोन सारख्या होतील. अशा सारख्या मी सगळ्या पुऱ्या करून घेते. मग एक एकदम आपण तळूया. बघा, साधारण अशी जाड पाहिजे एवढी.
त्याला हा टोक नाही आहे. तेल चांगलं तापलं आहे, आता तळायला घेते. दोन दोन टाकते. मध्यम ठेवायचा आहे गॅस, खूप मोठा नाही. हे बघा कसे छान टम्म फुगले आहेत ना. हे बघा भोपळ्याच्या पुऱ्या तयार झाल्या. बघा कशा छान फुलल्या आहेत ना. आणखीन त्या त्याच्यामध्ये मला जवळजवळ अडीच बाऊल कणिक लागली आणि मी जे मटेरियल घेतलं होतं त्याच्यामध्ये पंचवीस पुऱ्या झालेल्या आहेत, मध्यम आकाराच्या आहेत. आणि या पुऱ्या आपल्याला ब्रेकफास्टला, चहाच्या वेळेला, नाश्त्याला खायला उपयोगाला येतील अशा आहेत. आणि चार पाच दिवस डब्यामध्ये भरून ठेवल्या तरी छान राहतात. बघा कशा दिसतात त्या. हे बघा भोपळ्याच्या पुऱ्या मी केल्या होत्या, त्या तयार झाल्या आहेत, छान टम्म फुगल्या आहेत. नक्कीच करून बघा. घरामध्ये भोपळा येतो, लाल भोपळा बऱ्याच वेळा आपण भाजी करतो, पण भाजीपेक्षा पोरांना खायला, मुलांना खायला, मधल्या वेळेला खायला छान उपयोगी पडतात. चार पाच दिवस डब्यामध्ये गार झाल्यावरती भरून ठेवल्या तर खाता येतात. आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघितला असेल. आवडला का करून बघा आणि कसं काय वाटलं ते मला कळवा. लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.